नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi मध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला थपथपीत मटकीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. भाजी बनवण्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. इथे टाकायचे आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा लसूण अद्रक ठेचलेला, मेथीचे दाणे साधारणतः पाव चमचा, कढीपत्ता, 2 चिमटी हिंग, थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक कांदा घेतला आहे बारीक कापलेला आणि एक टॅमॅटो घेतला आहे बारीक कापून. चवीनुसार टाकायचं आहे मीठ, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो लवकर मऊ होतो आणि चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. आपला कांदा टॅमॅटो मऊ झाला आहे आणि याच्यामध्ये टाकूया धणा पावडर टाकली आहे मी अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे. मसाला आपल्या आवडीप्रमाणे टाका आणि याला परत आता चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. मसाला जितका चांगला परताल ना तितकी भाजी टेस्टी बनते. मसाला आपला परतून झाला आहे आणि मी इथे एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे, ती याच्यात टाकायची आहे, धुवून घ्यायची आणि परतून घ्यायचं आहे पहिल्यांदा. याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार गूळ. गूळ टाकल्याने भाजी एकदम टेस्टी बनते, त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकाच आणि ते गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे लवकर मटकी शिजते. मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबा आणि ते झाकण ठेवायचं आहे आणि वरती पाणी टाकायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं भाजी शिजून द्यायची आहे लो फ्लेमवर. भाजी आपली छानपैकी शिजली आहे आणि आपल्याला आपण थपथपीत भाजी करतोय, मग पाणी थोडंसं कमी पडलेलं असेल तर टाका. आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, 1.5 चमचा टाकायचा आहे. जर नसेल आवडत तर नाही टाकलात तरीसुद्धा चालेल, भाजी तितकीच टेस्टी बनणार. कोथिंबीर टाकायची आहे. भाजी आपली तयार झाली आहे. ही भाजी अतिशय खायला टेस्टी लागते, तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.